कराड विटा महामार्गामधील कामे पूर्ण करा अन्यथा आंदोलन करू असा इशारा पाणी संघर्ष समितीतर्फे देण्यात आला. कराड विटा महामार्गामधील अपूर्ण कामे पूर्ण करावी अन्यथा रस्त्यावर झोपून आंदोलन करू असा इशारा पाणी संघर्ष समितीतर्फे देण्यात आला. अशा मागणीचे पत्र पाणी संघर्ष समितीतर्फे प्रांताधिकारी रणजित सिंह भोसले यांना देण्यात आले. महात्मा गांधी विद्यालयासमोर हायवेकडेला असलेल्या अपूर्ण नाल्याचं काम पूर्ण करावे. नाले अपूर्ण असल्याने पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात झोपडपट्टीमध्ये जाऊन नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. येवलेवाडी ते कराड महामार्ग करताना हजारो झाडांची कत्तल केली, महामार्ग ओसाड पडला आहे, तरी महामार्गाकडेला वृक्षारोपण करण्यात यावे. सुरली घाटाचे काम 4 पदरी होण्यासाठी अनेक आंदोलने केली, परंतु घाटाचे काम 2 पदरी झाले. वळणे काढली नाही तरी सुरली घाटाचे रस्ता रुंदीकरण करणे आणि वळणे काढून टाकावीत. कडेगाव बसस्टँड चौकात सिग्नल बसवण्यात यावा. अनावश्यक स्पीड ब्रेकर काढून टाकावीत आणि यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, संयोजक अभिमन्यू वरुडे, जीवन करकटे, सुभाष संतोष डांगे, सुनील गाढवे, शशिकांत रासकर, संजय तडसरे, प्रमोद मांडवे, प्रवीण करडे, बजरंग अडसूळ, दादासाहेब माळी, सिराज पटेल आदी उपस्थित होते.
गेली 7 वर्ष झालं आदरणीय DS बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पाणी संघर्ष समितीच्या वतीनं लोकांच्या मूलभूत गरजासाठी संघर्ष करत आहोत. त्यात एक गरज म्हणून जे आता हायवेचं काम झालेलं आहे, 2-3 वर्ष झालं आम्ही त्या हायवेच्या राहिलेल्या कामासाठी संघर्ष करत आहोत. राहिलेलं काम म्हणजे त्या हायवेच्या कडेनं झाडे लावायचे आहेत, ते राहिलेलं काम आहे. सुरली घाटाचं काम चौपदरीकरण करायचं आहे, ते राहिलेलं काम आहे. दुसरी गोष्ट, हायवेवरचे जे लॅम्प आहेत ते लागत नाहीत, ते राहिलेलं काम आहे. त्याचबरोबर हायवेपासून आपल्या लक्ष्मी मंदिरापर्यंत जे गटराचं काम झालेलं आहे, त्या गटराचं काम अपूर्ण असल्यामुळं आता ह्या पावसाळ्याचं पाणी हायवेकडून त्या वाड्याकडे न जाता त्या तिथल्या घरातनी पाणी शिरत आहे. त्यामुळं त्या तिथल्या लोकांना अतिशय त्या गटराच्या म्हणजे गावातनं आलेल्या गटराचा पाण्याचा त्रास होत आहे. तर वास्तविकता त्या अधिकाऱ्यांनी त्या गटराचं काम करायसाठी गेली 7 वर्ष झालं आम्ही संघर्ष करतोय. वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केलीत तरी सुद्धा त्या गेंड्याच्या कातडीच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्याची जाग येत नाही. त्या अनुषंगानं आज सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि इथून पुढे होणारं जे आंदोलन आहे ती फार तीव्र आणि वेगळ्या स्वरूपाचं आम्ही बापूंच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. खऱ्या अर्थानं ही काम या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष यांच्याकडून झालं पाहिजे होतं, म्हणजे आपले सन्माननीय खासदार यांनी केलं पाहिजे होतं. या मतदारसंघाचे प्रमुख आदरणीय जे आमदार साहेब आहेत त्यांनी करायला पाहिजे होतं. खऱ्या अर्थानं या कडेगावचे प्रथम नागरिक म्हणून या नगरपालिकेचे नगराध्यक्ष यांनी केलं पाहिजे. हे न करता हे नुसतं बघ्याची भूमिका घेत असतात. त्यामुळं पाणी संघर्ष समितीच्या वतीनं आम्हाला लोकांच्यासाठी वारंवार रस्त्यावर.